अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
फलटणच्या ऐतिहासिक नगरीला हा जो कलंक लागला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी, याच्यामध्ये तपासाचे अनेक धागेदोरे समोर निष्पन्न होत असताना त्याच्यावरती आत्ताच भाष्य करणं उचित नाही, कारण सदरची घटना आहे त्याचं न्यायप्रविष्ट आहे. पण फलटण शहरामध्ये असं का घडतंय या बाबतीत प्रत्येकाने आता संवेदनशील राहणे खूप गरजेचं आहे. आपल्याला आज कोणावरती आरोप प्रत्यारोप करण्याची आवश्यकता नाही. यासाठी प्रत्येक फलटणकराने सजग आणि डोळे उघडून कान ताजे तवाने ठेवून आपली भविष्यातील वाटचाल करावी आणि फलटण शहराचं जे नाव आता खाली गेलेलं आहे ते पुन्हा कसं वरती येईल याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊया. आज प्रथमतः कैलासवासी सं संपदाताई मुंडे यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात देशभरात सर्वांना दुःख वाटते. पण आपण फलटण शहराचा विचार केला असता फलटणमधली यंत्रणा आणि व्यवस्था याला जबाबदार आहे का, त्याच्यामध्ये कसा बदल होईल हेच आपण पाहूया. आणि हीच श्रद्धांजली आपल्या फलटणकरांच्या वतीने संपदाताईंना राहील. कारण संपदाताईला जो मानसिक त्रास झाला, शारीरिक त्रास झाला, कशामुळं झाला, तो भविष्यामध्ये कुठल्याही प्रशासनातल्या अधिकाऱ्याला होऊ नये. आणि प्रशासनाला सुद्धा माझी या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या माध्यमातून एक नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही दबावाला बळी न पडता लोकभिमुख कारभार करावा आणि त्या लोकशाही भारताला आपले एक उत्तम प्रशासक आहोत हे दाखवून द्यावं. हेच मी आज संपदा मुंडेंच्या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या माध्यमातून माझ्या भावना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संपदाताईला माझ्या मनापासून नतमस्तक होऊन माझ्या भावपूर्ण शब्दांची आदरांजली त्यांना अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.